भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आपल्याला गुरु शिक्षकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असे मत लायन्स क्लबचे झोन चेअरमन प्रकाश जोशी यांनी पोसेवाडी ग्रामपंचायत, लायन्स क्लब खानापूर व लक्ष्मीनारायण सार्वजनिक वाचनालय पोसेवाडीच्या वतीने आयोजित शिक्षक दिन, इको फ्रेंडली गणेशोत्सव व माझ्या गावचा धडा या पुस्तकाचे प्रकाशन आदी संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. तर इको फ्रेंडली गणेशोत्सवाविषयी लायन्स डॉक्टर किरण नरदे यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की निसर्गाचे रक्षण म्हणजे आपले रक्षण, म्हणून धार्मिक संकल्पनेबरोबर निसर्गाची सुरक्षितता आपल्या दृष्टीने महत्त्वाची असल्याने पारंपरिक पद्धतीने थोडा बदल पर्यावरण संवर्धनासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. गणेशोत्सवामध्ये होणारे जल, वायू व ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी शाळा कॉलेज नागरिकांमध्ये इको फ्रेंडली गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा करावा याविषयी प्रबोधन करण्याची गरज आहे. यावेळी शिक्षकांचा, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा शिक्षक दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. माझ्या गावचा धडा या पुस्तकाचे पाहुण्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमात सरपंच अंकुश ठोंबरे, धर्मराज जाधव, मुख्याध्यापक संजय बुचडे, वंदना खारगे, लायन्स क्लब खानापूरचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव, कन्हैया स्वामी, पूजा शिंदे, शोभा भोसले, मधुकर जाधवसह ग्रामस्थ उपस्थित होते.